सध्याची निवडणूक ही एकमेकांचे हिशेब चुकते करण्यासाठीच आहे की काय इतपत शंका यावी असं सर्व काही सुरू आहे. म्हणजे प्रत्येक जण एकमेकांच्या विरोधात ज्या काही कांड्या करताना दिसतोय ते सगळं जर बघितलं तर कोण कोणाचे हिशोब चुकते करतोय हेही कळायला मार्ग नाही. नुकतंच एक प्रकरण घडलं पालघर लोकसभेमध्ये. खरं तर पालघर लोकसभेमध्ये सध्या खूप काही सुरू आहे. जे काही बाहेर येत आहे ते सगळं बघितलं तर कोण कोणाविरुद्ध लढतंय आणि कोण कोणाचे हिशोब चुकते करतंय हे काहीही कळायला मार्ग नाही. पालघर लोकसभेमध्ये सर्वात कळीचा जो मुद्दा आहे तो म्हणजे वाढवण बंदर. मागच्या वेळेस वाढवण बंदरवासियांना तिथे बहिष्कार टाकायला लावला म्हणून महायुतीची इज्जत वाचली होती. आता ती लोक हुशार झालेत. आता त्यांना माहिती आहे की आपण जर बहिष्कार टाकला तर महायुतीला फायदा होतोय आणि म्हणून आता बहिष्कार न टाकता त्यांच्या विरोधात मतदान करायचं. हा मतदार वर्ग खूप मोठा आहे. आदिवासी आहेत, मच्छीमार आहेत, कोळी समाज आहे आणि हा पूर्णतः या वाढवण बंदराच्या विरोधात आहे. हे वाढवण बंदर व्हावं अशी सत्ताधाऱ्यांची इच्छा आहे, विशेषतः भाजपाची. आणि म्हणून भाजपाच्या उमेदवाराला मतदान करायचं नाही असं या बंदरवासियांनी ठरवलं होतं. काही प्रमाणामध्ये त्यांची मतं ही वळवण्यात भाजपला यश आलं होतं. विविध माध्यमातून प्रयत्न केले, अगदी तेथील स्थानिकांना जाळ्यामध्ये घेतलं, त्यांच्याशी चर्चा केली, बऱ्यापैकी परिस्थिती नॉर्मल होती. म्हणजे कोण भाजपला मतदान करणार आहे हे कुणालाही कळणार नव्हतं आणि त्याचा फायदा जो आहे तो भाजपच्या उमेदवाराला होणार होता. तर हे समजल्यानंतर याच महायुतीमधल्या एका अतिशहाण्याने शहाणपणा केला आणि ही मिळणारी सर्व मतं ही भाजपाच्या हातून घालवली. म्हणजे माकडाच्या हातामध्ये कोलीत दिल्यानंतर काय होतं याचं हे उत्तम उदाहरण आहे. म्हणजे वाढवण परिसरातील जी काही मंडळी आहे, सुशिक्षित मंडळी आहे, ती मंडळी काही प्रमाणात मोदींच्या बरोबर होती किंवा मोदींच्या बरोबर राहतील अशी परिस्थिती नेत्यांनी निर्माण केली होती. मग ती अधिकाऱ्यांच्या माध्यमातून असेल, वेगवेगळ्या माध्यमांच्या माध्यमातून असेल, त्यांनी बऱ्यापैकी परिस्थिती निर्माण केली होती. मात्र या सगळ्यावर पाणी फिरण्याचं काम प्रकाश निकम या अतिशहाण्या व्यक्तीने केलं. खरं तर प्रकाश निकम हे पालघर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आहेत. पूर्ण जिल्हा हा त्यांच्या ताब्यात आहे आणि त्यांच्या एकूणच भूमिकेचा फायदा हा भाजपच्या उमेदवाराला होईल असं वाटत होतं. मात्र यांची कारकीर्द एवढी खराब आहे की ते जेही बोलतील ते लोक मान्य करणार नाहीत. सध्या एक्केचाळीस कोटींची खोटी बिलं पंचायत समितीची ही गाजतायत, म्हणजे लवकरच ते मोठं प्रकरण बाहेर येईल. जव्हार मोखाड्यातील रोजगार हमीची जी प्रकरण आहेत त्याच्यामध्ये ठेकेदार कोण आहेत ते सगळं बाहेर येणार आहे. आधीच पेसा भरतीमुळं अठ्ठेचाळीस संघटना ज्या आदिवासींच्या आहेत त्या विरोधात आहेत आणि त्या जवळपास हितेंद्र ठाकूर यांना जाऊन मिळालेल्या आहेत. म्हणजे याच्यावर जेवढा लोकांचा राग होता तेवढी सगळी लोक ही आता भाजपाच्या विरोधात जात आहेत, कारण जिल्हा परिषद अक्षरशः लुटलेली आहे. म्हणजे तिथला जो भ्रष्टाचार आहे तो आता उघडकीस येतोय. म्हणजे काल परवाच विक्रमगड तालुक्यामध्ये कामं न करताच बिलं काढल्याचं प्रकरण हे समोर आलं होतं आणि ते समोर आल्यानंतर ते रस्ते करायला सुरुवात झाली. म्हणजे हा यांचा कारभार आणि हे जिल्हा परिषदचे अध्यक्ष. आता यांचा कारभार एवढा खराब असताना त्यांनी थोडी शांती घ्यावी, पण नाही, आपण जिल्हा परिषद अध्यक्ष झालो म्हणजे आपले हात आभाळाला लागले आणि आपण खासदार झालोच, आपलं खासदारकीचं तिकीट मिळायलाच पाहिजे या भूमिकेत ते गेले. आणि त्याचा काय परिणाम झाला त्यांना माहिती आहे. म्हणजे चांगलेच गंडलेत, त्यांना चांगलंच फसवलंय. म्हणजे एका दलालाने यांचा चांगलाच काटा काढला, भाजपच्या एका नेत्यानेही फसवलं. एक वेळ अशी होती हे एवढं हास्यास्पद वर्तन कुणीही जबाबदार नेता करू शकणार नाही. हे एका हल्दीच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी प्रवेश केला आणि सगळ्यांना मिठ्या मारत अगदी मला तिकीट मिळालं म्हणून त्यांनी जाहीर केलं. दारू प्यायला बसले, पोटात तीन पॅक गेले, तिसऱ्या पॅकला त्यांनी जबाबदारीचं वाटण केलं की विक्रमगड मतदारसंघ तुम्ही सांभाळायचा, बोईसर तुम्ही सांभाळायचा, मी वसईला जाऊन त्या हितेंद्र ठाकूरच्या उरावर बसणार वगैरे अशा वल्गना त्यांनी केल्या. आता हे नशेत होते, त्यामुळं आजूबाजूची पोरांनी ते सगळं रेकॉर्डिंग केलं आणि ते सगळं व्हायरल झालं. त्यामुळे याची बत्तीशी बंद व्हायला तीच खरी योग्य वेळ होती. मात्र त्याने अनेकांशी पैंजा लावल्या की मला तिकीट मिळण्यात जमाय. आणि जेव्हा त्यानं तिकीट नाकारलं, खरं तर तिकीट मिळणार नव्हतंच, आम्ही याच चॅनलवर जाहीर केलं होतं की प्रकाश निकमला याच्यापुढे कुठलंही तिकीट मिळणार नाही, म्हणजे खासदारकी फार लांब आहे, कारण याच्या अवगुणांमुळं या सगळ्या गोष्टी होत आहेत, याच्या भ्रष्टाचारामुळं, याच्या खोटे बोलण्यामुळं या सगळ्या गोष्टी होत आहेत आणि म्हणून तिकीट मिळणार नाही आम्ही जाहीर केलं होतं. त्यांनी सांगितलं होतं माझ्याकडे मला तिकीट मिळालंय, त्यावेळेस मी अनेकांशी पैंजा लावल्या होत्या, म्हणजे मोखाड्यातील काही लोकांशी माझ्या पैंजा लावल्या होत्या मी, ते सगळ्या पैंजा मी जिंकलो. याच चॅनलवर सांगितलं होतं की प्रकाश निकमला तिकीट मिळणार नाही. प्रकाश निकमला तिकीट मिळालं नाही, ते तिकीट मिळालं आता सवरांना. आता हेमंत सवरा पुढे जात आहेत, हेमंत सवरा खासदार होत आहेत, या जिल्ह्यामध्ये आपणच बाप आहोत, आपणच मोठे आहोत, त्याच्यामुळं ही उमेदवारी एकतर रद्द झाले पाहिजे याच्यासाठी प्रयत्न केले होते आणि नंतर आता पडले पाहिजेत म्हणून प्रयत्न सुरू केले. तर प्रकाश निकमचा स्वभाव सगळ्यांना माहिती आहे.
प्रकाश निकमचा भ्रष्टाचारही गाजतोय. जिल्हा परिषदेतला एकही जिल्हा परिषद सदस्य त्याच्याबरोबर नाही हेही भाजपाला माहिती आहे. आणि तरी सुद्धा भाजपातल्याच काही महाभागांनी त्याला स्टेजवर घेतलं, त्याला भाषणं करायला दिली, त्याला बोलायला दिलं आणि त्याने त्या भाषणामध्येच वाढवणला विरोध करणारे हे सगळे दलाल आहेत असं सांगून टाकलं. एकच प्रक्षोभ झाला. तर ते ज्या शिवसेनेमध्ये आहेत त्या शिवसेनेची भूमिका म्हणजे कुंदन संखे हे जिल्हा प्रमुख आहेत, त्यांची भूमिका अशी आहे की आम्ही लोकांबरोबर आहोत. ते सातत्याने सांगतात आम्ही स्थानिकांबरोबर आहोत. प्रत्येक राजकीय पक्षाच्या माणसाची भूमिका आहे की आम्ही वाढवण बंदर वासियांच्या बरोबर आहोत. कारण एवढं मोठं वाढवण बंदर आणि त्या परिसरात राहणारी एवढी लोक म्हणजे जेव्हा जेव्हा ती रस्त्यावर उतरले तेव्हा ती हजारोंच्या संख्येने रस्त्यावर उतरली. त्या लोकांना विरोध करून त्यांना अंगावर घेऊन आणि मतदान घाताचं घालून असं कोणीही करणार नाही. पण प्रकाश निकमला त्याची फिकीर नाही, कारण उमेदवार भाजपचा पडला पाहिजे, तो जर निवडून आला तर आपलं काय? आणि म्हणून त्यांनी हे सगळे प्रकार सुरू केले होते. हा प्रकार फक्त उजेडात आला. म्हणजे हेमंत सवरा यांचा जर आत्ता पराभव झाला तर आधी एकदा विधानसभेला पराभव झालाय, आता खासदारकीला पराभव झालाय, त्याला पुन्हा तिकीट दिलं जाणार नाही आणि मग मला भाजपामध्ये घेऊन मला आमदारकीचं तिकीट मिळेल, ही त्याची खरी तर संकल्पना. तोंड फाटकं असल्याने तो सगळ्यांना सांगतोय की पुढचा आमदार मीच आहे. त्याला आत्तापासून आमदारकी स्वप्न पडायला लागले. जिल्हा परिषदेचा अध्यक्ष झाल्यानंतर त्याला खासदारकी स्वप्न पडत होती, आता त्याला आमदारकी स्वप्न पडायला लागलेत. आणि म्हणून तो भाजपाच्या विरोधात अगदी आतून काड्या करत होता, ही त्यांनी जाहीरपणे काळी केली आणि ती त्याची एवढी अंगास आली की विचारता सोय नाही. त्याला दिलगिरी व्यक्त करावी लागली, त्याला पत्रक काढावं लागलं, माफी मागावी लागली. मात्र वाढवणवासी आता ऐकायला तयार नाहीयेत. त्यांनी गुन्हा नोंदवण्याची मागणी केली की ह्या माणसावर गुन्हा नोंदवा, यांनी आमचा अपमान केलाय. तो काय म्हणाला की हे सगळे दलाल आहेत. तिथला भूमिपुत्र विरोध जो करतोय तो हजारोंच्या संख्येने रस्त्यावर उतरतोय, ते दलाल आहेत. त्यांच्या भावना भडकल्या, ती लोक वैतागली, ती यांनी थेट पोलीस स्टेशन गाठलं. त्याच्यानंतर यांनी सावरासावर केली की मी काही अधिकाऱ्यांना दलाल बोललो. कोणते अधिकारी? ते या जिल्ह्यामध्ये जे कोणी वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांना जर तू दलाल म्हणत असशील तर तुझी बौद्धिक पातळी किती आहे अशी विचारणा झाली. की अधिकारी कसे काय दलाल करतील? अधिकाऱ्यांचा तिथे काय अधिकार आहे? तिथे आम्ही आहोत, आम्ही भूमिपुत्र आहोत, आम्ही जे काय करायचं ते करू. त्याच्यामुळे त्यांनी जी काही सावरासावर करण्याचा प्रयत्न केला ती हास्यास्पद ठरली. लोकांनी ती मान्य केली नाही. माफी जरी मागितली असली तरी बूंद से गई वो हौद से नहीं आती, तसाच हा काही प्रकार झाला. म्हणजे खरं तर भाजपाला ही जागा आता जिंकायची असेल तर त्यांच्या पुढे अनेक काटे आहेत. ते काटे व्यवस्थित वेचावे लागतील आणि त्यानंतर लढाईपर्यंत जावं लागेल. कारण सध्या तरी भाजप लढाईमध्ये नाहीये.
बहुजन विकास आघाडी ही खूप पुढे निघून गेलेली आहे. अगदीच उद्धव ठाकरेंच्या आजच्या दौऱ्याने वाढवणवासी त्यांच्याबरोबर गेलेच, पण त्याचबरोबर त्यांचीही प्रचार फेरी जी सुरू आहे ती पाहिली तर आता ते सेकंड नंबरला आले. भाजप आता तिसऱ्या क्रमांकावर आहे. खरं तर भाजप लढतीमध्ये येईल, अमित शहांची सभा होईल, आणखीन त्यांचं प्लॅनिंग होईल. आता सध्या काही प्लॅनिंग नाही आहे, म्हणजे हवेवर सगळं आहे. म्हणजे प्रकाश निकम सारखी लोक जे वाचाळवीर आहेत ते त्यांच्या बरोबर आहेत. खरं तर ज्यांना स्टेजवर पण घेऊ नये त्यांच्या हातामध्ये माईक दिल्यानंतर काय होतं याची प्रचिती आता या भाजपवासियांना आली असेल. खरं तर भाजपचे नेते निकमला खेळवत आहेत, त्याची बौद्धिक पातळी खूप कमी आहे आणि त्या बौद्धिक पातळीचा हे लोक अचूक फायदा घेऊन त्याला वेगवेगळी चॉकलेट देतात. म्हणजे खासदारकीचं चॉकलेट दिलं, आता आमदारकीचं चॉकलेट दिलंय आणि त्याच्या माध्यमातून ते साप मारण्याचा प्रयत्न करतात. आता काय झालं, आता साप मारण्याऐवजी साप हातातून निसटलाय आणि सापाने डूख धरलंय आणि ते डूख धरलंय भाजपावर. आणि म्हणूनच कुठलीही निवडणूक लढताना, कुठेही प्रचार करताना हे जे वाचाळवीर असतात त्यांना बरोबर घ्यायचं नसतं, त्यांना बंद खोलीमध्ये ठेवून तिथे त्यांना नियोजन द्यायचं असतं आणि त्यांचं नियोजन कोणीच ऐकायचं नसतं. काही संशयास्पद लोक आहेत, या संशयास्पद लोकांना किंवा बरोबर राहून काड्या कांड्या करणाऱ्यांना जवळपासही फिरकू द्यायचं नसतं. भाजप मात्र त्यांना स्टेजवर घेतंय, त्यांच्या हातात माईक देतंय आणि ते ज्या भाषेत बोलतायत, ज्या पद्धतीने बोलतायत, ती जर सगळी भाषणं ऐकली पाहिली, म्हणजे नवाजणं, धचकणं, आदिवासी भाषेत बोलून आदिवासींना हसवणं, हा जो प्रकार आहे तो आता सुशिक्षित आदिवासी माणसांना आवडणारा नाही. कारण पूर्वी ते ठीक होतं, आदिवासी भाषेत बोलल्यानंतर लोक हसायचे. आता घराघरात सुशिक्षित मुलं आहेत, पदवीधर मुलं आहेत, अगदी शिक्षक झालेली मुलं आहेत, ही सगळी मुलं तुम्ही आमच्या भाषेची लाच काढताय, या भाषेत त्यांना बोलतात आणि त्याच्यानंतर त्यांच्या विरोधात ज्या काही कमेंट्स करतात त्या अत्यंत घाणेरड्या आणि घृणास्पद असतात आणि तरीही हे सुधरत नाही, तरीही यांची भाषा सुधरत नाही. आणि म्हणूनच तर ते जर सुधरत नसतील तर भाजपने सुधरायला हवं, नाहीतर हा मतदारसंघ बहुजन विकास आघाडीच्या हातात गेल्या जमाय. वाढवण बंदर हे हितेंद्र ठाकूरने आधीपासून ताब्यात ठेवलं होतं, त्यांनी आधीपासून विरोध सुरू केला होता, ते आधीपासून या लोकांच्या बरोबर होते. आता जे शिवसेनेच्या हातात आयतच कोळीत मिळालंय, मात्र पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे होते, त्यांनी ते रद्द करण्याचा प्रयत्न केला नाही. आत्ता भारती कांबळे उभे राहिल्यानंतर भाजपच्या विरोधात आम्ही भारती कांबळेला मतदान करू असं वाढवणवासीय सांगतायत आणि त्याचा अचूक फायदा उठवत उद्धव ठाकरे त्यांच्या भेटीला जात आहेत, त्यांची मनं जिंकतायत, त्यांना सांगतायत आम्ही होऊ देणार नाही आणि त्यावेळेस मतांची विभागणी होते.
म्हणजे अर्धी मतं ही बहुजन विकास आघाडीकडे जातील, हितेंद्र ठाकूर ठाकूर ते कॅच करतील, अर्धी काहीशी भारती कांबळीकडे जातील. मात्र तिथे जी मतं भाजपला मिळणार होती ती मतं प्रकाश निकम यांनी हातची घालवलेली आहेत आणि त्याच्यावर गुन्हा नोंदवण्याची वेळ आलेली आहे. आत्ता तरी भाजपने सुधारायला पाहिजे. तिथल्या उमेदवाराला पाडण्यासाठी जी लोक प्रयत्न करतायत त्यांना आसपासही फिरकू दिलं नाही पाहिजे, नाहीतर या मतदारसंघामध्ये आत्ता तीन वेळा हरल्यानंतर चौथ्यांदा राजेश पाटील हेच खासदार होते.